जरा डॉक्टर उचलू आता तोंड. हे शिंग जास्त मोठं आहे. शिंगाची पोझिशन अशी
हम्म.
अशी पोझिशन पाहिजे.
हम्म.
हे काय झालं बरं का, हे शिंग इथून मोडले बरं का, इथून मोडले, इथनं फ्रॅक्चर आहे.
हम्म.
म्हणजे अशी जी हे जे असं जे खाली पडतंय
ते तोंडाखाली काहीतरी ठेवतात का हो?
हे सगळं ठेवतंय,
नाही दात पाडलं ते ना दोन.
पडलं असतील पहिले. चला.
नाही परवा होती.
झालाय की साधं बरोबर आहे.
चला.
त्या लिंबाजवळ.
अशी जगह पाहिजे.
कोपऱ्यावर.
आता आपण
इकडे तुम्ही इकडे तुम्ही जरा.
त्याची फिटिंग आता अशा पद्धतीनं आपल्याला करायचं.
कचरा काढणार.
थांबा 2 मिनिटं.
रे चिंगम.
ह्या पण जेवायला, ह्या ठेवून जेवायला. बंद करून घाल.
या बैलाचे दोन्हीच्या दोन्ही शिंग मोडलेले आहेत आणि या बैलाची शिंग आपण दोन्हीच्या दोन्ही शिंगांना फेस टू फेस किंवा सेम टू सेम दिसतील अशा पद्धतीनं जोडलेले आहेत. खरं तर याची रचना अशी होती की जी आता तुम्ही व्यवस्थित बघू शकताय. आणि हा बैल थोडासा अवखळ असल्यामुळं यानं उडी घेऊन घसरला आणि पडला, त्याच्यामध्ये त्याची शिंग मोडली, अंगालाही जखमा झाल्या. परंतु अशा वेळेला जर योग्य निर्णय घेतला तर या पद्धतीने शिंग जोडता येतात आणि कोणत्याही पद्धतीचं जरी फ्रॅक्चर असलं तर त्याच्यावरती पर्याय हे बऱ्याच अंशी काढता येतात. म्हणून लगेचच मालकाने त्याच्यावर काही पर्यायच नाही असं समजू नये आणि आपल्या जनावराला जास्तीत जास्त चांगल्या डॉक्टरांच्यापर्यंत न्यावं. आता हे एक प्रकारचं प्लास्टर, पट्ट्या, आतल्या बाजूनं पट्ट्या बऱ्याच काही पद्धतीनं आपण इथं व्यवस्थितपणा वापरून बैलाचं हे शिंग जोडलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय हे शिंग याच पद्धतीचं सुरुवातीलाही होतं आणि आत्ताही तसंच आहे. तर मित्रांनो, आपणाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला किंवा माझं काम कसं वाटलं याच्याबद्दल जरूर अभिप्राय द्या. आणि असा प्रसंग शक्यतो कोणावर येऊ नये. आपल्या अवखळ जनावरांना काबूत ठेवा किंवा काळजीपूर्वक हाताळा, त्यांची काळजी घ्या, तरच त्यांच्या कोणत्याही मोडतोडीपासून, शारीरिक इजेपासून त्यांना दूर राहता येईल आणि आर्थिक नुकसान किंवा मानसिक पश्चाताप हा तुम्हालाही होणार नाही. अशा पद्धतीनं जर काळजी घेतली तर हे यशस्वी करता येतं. आणि शक्यतो हा बैल येणाऱ्या 2 महिन्यामध्ये पूर्ण शिंगाकडून फिट्ट बसलेला तुम्हाला दिसेल आणि अशा पद्धतीने शिंग लागू शकतात. खरं तर आता याचे शिंग मोडताना तुम्हाला दाखवत होता, या ठिकाणी या ठिकाणी या बोटाच्या ठिकाणी हे इथून हाड असं फ्रॅक्चर आहे, शिंगाची बाजू इथं आहे. आणि हे जी आपण स्टीलची पट्टी, लोखंडी पट्टी जी वापरली की या दोन्ही शिंगांना हलून देऊ नये, खालून आणि वरून याचं असं बाइंडिंग केलेलं आहे. आणि त्याचं फिटिंग मजबूत असल्यामुळं हा बैल शिंगावर पाय आपटू शकणार नाही, पायानं कोणतंही शिंग हलवण्याचा प्रयत्न करणार नाही. याची पुरेपूर दक्षता मीच काय पण कोणत्याही पशुवैद्यकाने अशी सेवा दिलीच तर ती घ्यायला पाहिजे आणि अशी दक्षता घेऊन सेवा दिलीच तर एक जनावरांच्या जीवनातील देखणेपण हे पुन्हा मिळवता येतं, एवढंच या व्हिडिओतून सांगता येईल. आणि त्यांची शारीरिक इजा पण वाचवता येते. पुन्हा एक वेळ बघा, या लोखंडी पट्टीवर आपण बाइंडिंगच्या तारेनं मजबूत फिट्ट केलेलं आहे. अर्थात प्लास्टरच्या आतूनही आपण एक पट्टीचं फिटिंगच केलेलं आहे, परंतु ते दोन्ही शिंगांना सेम टू सेम जुळवता येईल अशा पद्धतीचं ते धरून केलेलं आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, आपण सेवा घेताना अशा पद्धतीची व्यवस्थित घ्या आणि तुमच्या जनावरांना जपा, एवढीच मी आपणा या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल काय वाटलं हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि कोणाला काही मदत हवी असल्यास तर माझ्याकडून मोफत सल्ला दिला जातो. हा मोफत सल्ला Dr.Prakash Pawar friend of animal या यूट्यूब चॅनलवरती अनेक वेळा मी सांगितलेला आहे. तरी पण या ठिकाणी पुन्हा एक वेळ माझा यूट्यूब चॅनलचा जो नंबर आहे किंवा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे तो 9822890622 असा आहे आणि यावरती आपण संपर्क करू शकता. या ठिकाणी या गाईचे मालक या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांना आपण बघू शकता. त्यांनी सातारहून गाय कराडला एक माझ्याकडून चांगल्या पद्धतीची सेवा मिळेल या उद्देशानं ते आलेले आहेत. आणि तुम्ही तुमच्या या केलेल्या मी कामाबद्दल समाधानी आहात का?
होय, 100%.
हां, तुम्हाला कसं वाटतंय हे काम बघून?
काम बघून मला एकदम मी खुश झालेलो आहे आता.
याच्यात बाबा काही कमतरता किंवा काय?
काही नाही, काही नाही, काही नाही.
ठीक आहे, तुमचा बैल लवकरच बरा होईल आणि त्याची काळजी करू नये एवढंच तुम्हाला मी 100% आश्वासन देऊन सांगतो. आणि आता या ठिकाणी याच बैलासाठी मनापासून पशुप्रेम असणारे पशुवैद्यकीय डॉक्टर बागल हे या बैलाबरोबर सातारहून आलेत. या ठिकाणी डॉक्टरांच्याकडूनही दोन शब्द ऐकूया. तर डॉक्टर, तुम्ही प्रॅक्टिसनं सिनियर आहात. तुमचं प्रॅक्टिस ही सातारा जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मी ऐकून आहे. चांगलं प्रॅक्टिस आहे, तुमचा स्वभाव चांगला आहे आणि तुम्हाला मानणारा वर्गसुद्धा खूप मोठा आहे. तर मी दिलेल्या सेवेबद्दल तुम्हाला काय वाटते?
नमस्कार, मी संतोष भरत बागल, गोवे. जनावरांची पशुसेवा जे साहेब करतात तेच मी करतो. फक्त साहेबांचा अनुभव खूप मोठा दांडगा असल्यामुळं मी ज्या पद्धतीने केलं होते, मी खूप साधी पद्धत केली होती. साहेबांची जी पद्धत आहे ती खूप स्टँडर्ड आणि व्यवस्थित झाली. फिट शिंग जसं मला पाहिजे होतं तसं झालेलं आहे आणि मी खूप खुश आहे. आणि त्याच्याबरोबर त्या मालकाचा दुवा किंवा त्या जनावराचा दुवा आम्ही दोघांनी घेतला असं मला वाटतंय की त्याचं जे सुंदरपण आहे शिंगाचं ते कायम टिकून ठेवण्याचं कार्य आमच्या दोघांच्या हातून घडलंय. त्यात खूप मी धन्य झालो. काम केल्याबद्दल मला खूप आनंद झाला. एवढंच बोलू इच्छितो मी.
बस, ठीक आहे डॉक्टर, तुम्हाला कधी माझी मदत घ्यावी वाटली तर तुम्हाला जरूर सहकार्य करेन. आणि तुम्हाला या पशुप्रेमापोटी तुम्ही स्वतःचा वैयक्तिक व्यवसाय सोडून तुम्ही या बैलासाठी सातारपासून इथपर्यंत आला आणि एक त्याला सेवा देण्याचा तुम्ही जो प्रयत्न केला यासाठी तुमचे आभार मानले पाहिजेत. कारण तुमच्याकडून जरी ठीक नाही झाला तरी तुम्हाला वाटतं आहे की हा कोणीतरी ठीक करावा. तर या ठिकाणी तुमचेही आभार. तुमच्याकडूनही चांगल्या पशुवैद्यकीय सेवेची मी अपेक्षा करतो. आणि मित्रांनो, किंवा हा व्हिडिओ पाहणारे सर्व माझे जे पशुमालक बांधव जे आहेत त्यांनी सर्वांनीच आपल्या पळाऊ बैलांची जास्तीत जास्त काळजी घ्यावी अशी मी आपणाला या ठिकाणी नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Dr.Prakash Pawar, Malkapur Karad, माझं गाव चचेगाव. आणि पुन्हा एक वेळ सर्वच पशुमालकांचे आभार मानून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.